या पेपर डिश एकदा नीट पहा, त्यावर KEM रुग्णालयाचं नाव दिसतंय आणि त्यासोबतच रुग्णाचं नावही यावर दिसतंय. रुग्णांची वैयक्तिक माहिती असलेल्या त्यांच्या फाईलपासून हा असा प्रकार केला गेलाय. हा व्हिडिओ कोणी समोर आणलाय तर मुंबईच्या माजी महापौर किशोरी पेडणेकर यांनी. हा व्हिडिओ समोर येताच खळबळ उडाली. पेडणेकर यांनीही KEM प्रशासनाला धारेवर धरलं. किशोरी पेडणेकर आणि स्थानिक आमदार अजय चौधरी यांनी थेट केईएमच्या डीन संगीता राव यांची भेट घेत कारवाईची मागणी केली आहे.
मुंबईच्या माजी महापौर किशोरी पेडणेकर यांनी सोशल मीडियावर एक ट्विट शेअर केले आहे आणि या ट्विटमध्ये एक व्हिडिओ दिसतोय. या व्हिडिओत KEM हॉस्पिटलमधील काही रुग्णांचे डॉक्युमेंट्स हे पेपर प्लेट म्हणून वापरण्यात आलेले आहे. नेमका हा काय प्रकार आहे त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. तुम्ही एक ट्विट केलेला आहे.
हा बघा, हा आमचा मुंबईचा लोगो आहे KEM हॉस्पिटलचा आणि हे हिणकस दर्जाचा वापर आहे. KEM हॉस्पिटलचा महिमा आणि KEM KEM हॉस्पिटलचा महती ही आज नव्याण्णव वर्ष पूर्ण करून शंभराव्या वर्ष पदार्पण करत आहे. आणि अशा हॉस्पिटलला जो कोण ह्या डिपार्टमेंटचा, म्हणजे हे सोनं सिटी स्कॅन आणि एम आर आयचे पेपर आहेत, कुठलाही रद्दी दिल्यानंतर ती स्क्रॅप करायची असते, रिसायकल करायची असते. विदाऊट रिसायकल ज्या कॉन्ट्रॅक्टरनी केलंय आणि ज्या एच ओ डीने दिलं त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. ह्याच्यावर पी एल दाखल होते आणि त्या पी एलमध्ये मला कुठल्याही परिस्थितीत माझ्या KEM हॉस्पिटलचा दर्जा कमी नाही करायचा आहे. त्या KEM हॉस्पिटलच्या आधी आतमध्ये असलेले जे कोणी एच ओ डी असतील त्यांना अद्दल घडवली पाहिजे.
नक्कीच किशोरीताई, तुम्ही आता भेट घेतलेली आहे डीनची, त्यांनी काय म्हटलेलं आहे?
डीननी इम्प्रूव्ह करतो असं सांगितलेलं आहे. चांगल्या पाच फाईल आहेत की जे I V एफची एक आहे, नर्सेसच्या बिल्डिंगची आहे, परंतु सुधाकर शिंदे आणि पाचही फाईलवर कुंडली मारून बसलेले आहेत. त्यांना काय त्याच्यात नेमकं म्हणायचंय आणि काय करायचंय ते आता विचारायचं.
नक्कीच या होत्या किशोरी पेडणेकर यांनी हा संपूर्ण जो घडलेला प्रकार आहे नेमका काय आहे, रुग्णालयाचे जे रुग्णांचे डॉक्युमेंट्स आहेत ते का अशा प्रकारे व्हायरल केले जात आहेत किंवा त्याचा गैरवापर का केला जातो यावर सडकून टीका केलेली आहे. मुक्ता लोंढे, Lokmat, mumbai.